नायगाव विधानसभेवर राष्ट्रवादी शरद पवार गटाचा दावा. नायगावच्या जागेसाठी काँग्रेस राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये रस्सीखेच. नायगाव विधानसभेचे इच्छुक शिरीष देशमुख गोरठेकर यांनी बैठक घेऊन जाहीर केली भूमिका. भाजपातून काँग्रेसमध्ये प्रवेश केलेल्या मिनल खतगावकर यांनी काँग्रेसकडून नायगाव विधानसभेवर दावा केला आहे, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते शिरीष देशमुख गोरठेकर यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून नायगाव विधानसभेवर दावा केला आहे. त्यामुळे आगामी काळात नायगाव विधानसभेसाठी महाविकास आघाडीत रस्सीखेच पाहायला मिळणार आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाला नायगावची जागा सुटली तर लोकसभा पोटनिवडणुकीला काँग्रेसला फायदा होईल. रवींद्र चव्हाण लोकसभेत जातील तर नायगाव विधानसभेतून राष्ट्रवादीचा आमदार निवडून येईल असा विश्वास नायगाव विधानसभेचे इच्छुक उमेदवार शिरीष देशमुख गोरठेकर यांनी व्यक्त केलाय.
त्या निर्णयामागचं कारण काय?
आज राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक झाली. राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नायगाव मतदारसंघातील सर्व ज्येष्ठ मंडळी या बैठकीस उपस्थित होते. आणि नायगाव मतदारसंघ हे पारंपरिक राष्ट्रवादी काँग्रेसला पहिल्यापासूनच आहे. कैलासवासी बापूसाहेब देशमुख गोरठेकरांनी इथून 2 वर्ष 2 वेळेस निवडणूक लढवली. त्यानंतर आदरणीय कैलासवासी वसंतराव साहेब यांचं दुःखद निधन झाल्यामुळे ही सीट खासदारकीची त्यांची रिकामी झाल्यामुळे आणि काँग्रेस पक्षाकडून चव्हाण फॅमिलीतलाच उमेदवार राहावा ही भूमिका काँग्रेस पक्षांनी स्पष्ट केलेली आहे. म्हणूनच आमचा कुठंतरी फायदा होऊ शकतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सहकारी म्हणून रवींद्र चव्हाण यांना फायदा होऊ शकतो आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार विधानसभेचा उभा टाकला पाहिजे इथूनच. आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकाच घरातले दोन भाऊ असल्यामुळे दोन्ही भाऊ निवडून येऊ शकतात याची खात्री या जनतेलाही आहे, पक्षालाही आहे आणि पक्षातल्या सर्व कार्यकर्त्यांनाही आहे. आणि एक जण खासदारकीला जाऊ शकतो रवींद्र चव्हाण आणि दुसरा राष्ट्रवादीच्या कोठ्यातून विधानसभेमध्ये जाऊ शकतो याची भूमिका सर्व जनतेंनी मांडलेली आहे आणि त्याच पद्धतीनं सगळेजण कामाला लागलेले आहे.
उमेदवारी जर झाली सगळं महाविकास आघाडीकडून, तर तुमचा निर्णय काय असेल?
आमचा महाविकास आघाडीकडून जर उमेदवारी राष्ट्रवादीला सुटलीच नसेल तर देशाचे कृषीमंत्री माजी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, प्रांत अध्यक्ष जयंत पाटीलजी, आमचे मराठवाड्याचे प्रमुख राजेश भैया टोपे, आमचे सहकारी आमचे ज्येष्ठ नेते दांडेगावकर साहेब यांनी जे त्या कोर कमिटीमध्ये आहेत आणि कोर कमिटीच्या माध्यमातून जे काही निर्णय घेतील पक्षाच्या हिताच्या संदर्भात ते आमच्या सर्वांना मान्य राहील.